Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पॅथॉलॉजी लॅबवर कामाला असलेल्या आदित्य संतोष शार्दूल वय 19 या तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी रात्री 8 वाजता हरिविठ्ठल नगरातील श्यामनगरात घडली आहे. या प्रकरणी रामानंद नगर पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आदित्य हा आईसोबत श्यामनगरात वास्तव्याला होता. तो एका पॅथॉलॉजी लॅबवर कामाला होता. त्याची आई ही लॅबवरच कामाला आहे. दोघं वेगवेगळ्या पॅथॉलॉजी लॅबवर कामाला होते. आई कामावर होती तर आदित्य हा शुक्रवारी घरीच होता. शेजारील नातेवाईक त्याच्या घरी गेले असता तो गळफास घेतल्याच्या अवस्थेत दिसून आला. रामानंद नगर पोलिसांनी पंचनामा केला. त्याच्या खिशात चिठ्ठी वगैरे काहीच नव्हते, त्यामुळे आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. तपास अतुल चौधरी करीत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.